राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये निसर्ग संस्थेचं मनापासून या ठिकाणी आभार मानेन की व्यक्तिगत पुरस्कारामध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या निवड समितीचं कौतुक केलं पाहिजे. अत्यंत चांगल्या माणसाला म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या समाजामध्ये ज्या माणसाचं योगदान आहे अशा आमच्या तात्या पुस्तक ज्यांनी लिहिलं ते साहित्य विभागातले डॉक्टर संदीप डाकवे यांना पुरस्कार मिळाला, तुमचं अभिनंदन करतो.
संदीप डाकवे साहेबांना विनंती, आपण सत्काराचा स्वीकार करावा. त्यांचं मानपत्र या ठिकाणी वाचन केलं जात आहे.
मूलभूत सुविधांचा अभाव असणाऱ्या पाटण तालुक्यातील डाकेवाडीत डॉक्टर संदीप राजाराम डाकवे आपला जन्म आई गयाबाई व वडील राजाराम डाकवे या संस्कारक्षम दाम्पत्याच्या पोटी झाला. तत्कालीन परिस्थितीवर मात करत आपण आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. अग्रलेखांचे बादशाह नीलकंठ खाडिलकर यांच्या डोकं चालत चालतच राहतं भाग एक आणि दोन, संस्कृती, काल आणि आज, शिवाजी महाराज आणि शिलेदार, मोगऱ्याचा गजरा इत्यादी पुस्तकांचे मुखपृष्ठे त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. त्यांच्या छंदाची नोंद India book of record, world greatest record या पुस्तकात दोनदा, तर High Range book of world record the greatest Indian या पुस्तकामध्ये एकदा झाले आहे. असे आभाळभर कर्तृत्व आपण हिमतीने उभा केले आहे. आपल्या कार्याचा गौरव म्हणून साहित्य क्षेत्रातल्या नामांकित राज्यस्तरीय निसर्ग सन्मान पुरस्कारांना गौरवताना आम्हाला अत्यानंद होत आहे. आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
पुढचा सन्मान.